दसरा दसरा झालेला आहे. दसऱ्याच्या दरम्यान कांद्याला जो भाव असतो अगदी पाच हजार सात हजार कांदा विकतोय, परंतु आता दसरा होऊन आठ दिवस झालेले आहे, कांदा आजही पाचशे चारशे सातशे रुपयांनी कांदा विकतोय. आपण येवला कांदा मार्केटमध्ये आहे.
मी धानोरे.
अ, यंदा कांद्याची परिस्थिती काय आहे, म्हणजे भावाबद्दल
भावाच्या बाबतीत एकदम बिकट परिस्थिती झालेला, खर्च निघत नाही आहे.
किती कांदा विकायला पाहिजे होता, आता किती विकतोय?
कांदा कमीत कमी अडीच ते तीन हजार रुपये आता विकायला पाहिजे होता कमीत कमी. हं, कारण पन्नास टक्के कांदे खराब झालेले आहे आणि पन्नास टक्केसुद्धा शिल्लक व्यवस्थित राहिलेले नाही आहे आणि ते पाचशे सहाशे सातशे रुपये विकत आहे.
अ, तुम्ही जे लोकांना निवडून देता, विधानसभे असेल किंवा लोकसभा असेल, आता नाशिक जिल्ह्यामधून दादा भुसे आता एक मोठं नेतृत्व आहे, महाराष्ट्रात एक मोठं नाव आहे त्यांचं, सुहास अण्णा कांदे असतील किंवा भुजबळ साहेब असतील किंवा कोकाटे असतील, यांचं कर्तव्य आहे का तुमच्या जीवावर ते आज मंत्री झाले, त्यांनी कांद्यावर काहीतरी बोलायला पाहिजे.
हां, नाही नाही ते एक जनतेचे लोकप्रतिनिधी आहे आणि त्या नात्याने त्यांनी या कांद्याचा प्रश्न उठवला पाहिजे होता. त्यांनी नावसुद्धा कांद्याचं क सुद्धा काढलं नाही. हां, एवढंच. आणि शेतकऱ्याची इतकी बिकट अवस्था आहे का आता विष पिऊन आणि मरल्याशिवाय पर्यायच नाही राहिला शेतकऱ्याला.
किती पैसे होतं, उत्पन्न किती होतं, नेमकं किती खर्च होतो, किती पदरात पडतं?
अहो, आम्ही दोन लाख रुपये खर्च केले आणि दीड लाखाचे कांदे विकले.
किती दोन लाख रुपये खर्च केले आणि दीड
हां, दीड लाखाचे कांदे विकले, काही उखाड्यात गेले. आणि हे आयात निर्यातचं धोरण चुकीचं, या चुकीच्या धोरणामुळं माल शेतकऱ्यांनी चाळीत साठवून ठेवला, साठवून ठेवला ठेवला तर राहणार किती दिवस, नश्वर पीक येते.
शेतकऱ्याच्या कुठल्याही प्रकारची गय केली जात नाही. दिल्लीचं राजकारण त्यांचं व्यवस्थित झालं पाहिजे, जेणेकरून कांद्यावरून त्यांच्या तिकडे शिटं नाही पडले पाहिजे.
हां
आता बिहारच्या नोव्हेंबरमध्ये महिन्यामध्ये निवडणूक आहे, याच्यासाठी सरकार कांद्याचे भाव पाडण्यासाठी परिपूर्ण प्रयत्न करते. मागे पण पाच हजारचं मार्केट एक्सपोर्ट त्यांनी बंद केला, पाच हजारचं मार्केट रात्रीतून डायरेक्ट हजार बाराशेवर येऊन ठेवलं.
हां, कसं झालं हे? आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काही सांगतात आत्मनिर् निर्भर भारत, हा आत्मनिर्भर निर्भर भारत म्हणता येईल का हो? आपण आयात काय काय करतो, निर्यात काय काय करतो, आयात निर्यातीचं धोरण कसं आहे? हां, शेतकऱ्याची पूर्ण माती झाली याच्यात. शेतकऱ्याचे मुलं शेती करायला नाही म्हणतायत, ते शहराकडे पळू राहिले. पाचशे रुपये रोज का होईना, दोनशे रुपये रोज का होईना, पण आम्हाला शेती नको असं म्हणताय. कारण जो मुलगा शेती करतो त्याला मुलगीसुद्धा भेटत नाही, कोणी बायको द्यायला तयार नाही आहे. शेतकरी हां, शेतकरी शेतकऱ्याच्या मुलांना बायका देत नाही आणि शेतकऱ्याची मुलं आता शेती करायला नकार देत आहे.
शेतकरी शेतकऱ्याच्या मुलांना देत नाही बायका.
थोड्याच दिवसात अशी परिस्थिती येणार आहे की आज जे शेतकरी रडताय ना, उद्या खाणारा रडणार आहे. लोक शेती करायची सोडून देतील, कांदा मार्केटला येणार नाही, तुम्ही काय खाणार आहे? पैसा दगड काय खातील? शेती होणार नाही, थोड्या दिवसात बंद करून टाकतील लोक. आणि केली पाहिजे शेतकऱ्यांनी, आता ते गरज आहे त्याची.
आपण बघायचो इथूनच इंग्रज कापूस वगैरे हे मोठमोठे उत्पादन न्यायचे आणि तिकडं ते दोन पैसे करायचे आणि आज शेतकऱ्यावर अशी वेळ.
अहो, त्यांचे दिवस चांगले होते. जुने लोक सांगतात आम्ही सुखात जगलो. आज सुख कुठं आहे शेतकऱ्याला? हां, नाही, इंग्रज कधी पण चांगले होते असे जुनं.
इंग्रज बरे का हे बरे मग?
आता आपण काय आठ बघितलं नाही, आठवत नाही आपल्याला काही, पण जुने लोक सांगतात ना ते चांगले होते, त्यांच्यापेक्षा खतरनाक आहे.
आज शेतकरी आत्महत्या होत आहे. काल तिकडं मी ते मंगेश साबळ्यांच्या उपोषणाला गेलो, तिथं किती एका शेतकऱ्याच्या आई आईनी एका मुलाच्या आईनी आत्महत्या केलेली होती कर्जाच्या जाचाला कंटाळून.
हां,
असे कित्येक शेतकरी का ते आत्महत्या करताय आज.
अहो, शेतकऱ्याला कर्जमाफीची गरजच नाही. शेतकऱ्याच्या पिकाला रास्त भाव द्या. जर शेत.
जसं उन्हाळ कांदा ज्यावेळेस निघतो त्यावेळेस मार्केट आठशे नऊशे हजार असतं, परंतु जून सुरू झाला का मार्केट दोन हजाराच्या पुढं स्टार्ट होतं, नंतर दोन हजार, अडीच हजार, तीन हजार, चार असं मार्केट वाढतं. परंतु आज दसराहून आठ दिवस झाले तरी पण मार्केट जैसे थेच नाही, आणखी कमी झालेलं आहे. मला सांगा, नाशिक क्षेत्रामध्ये जर पाहिलं कांदा उत्पादक क्षेत्र भरपूर आहे. दादा भुसे नाशिकमधून मालेगावमधून येतात. सुहास अण्णा कांदे महाराष्ट्रातील इकडे सगळे जे प्रमुख नेतृत्व आहे, सुहास अण्णा कांदे असतील, भुजबळ साहेब असतील किंवा दादा भुसे असतील, कांदा प्रश्नावर अगदी यांचं कुठल्याही प्रकारचं ॲक्शन मोडमध्ये हे नाहीये.
त्यांना घेणंच नाही. त्यांच्या पैसा भरपूर आहे, ते वेळोवेळी पैसा वाटप करत्या हे लोक. आम शेतकरी लोक काय होत्या, दोन दिवसाच्या चार पाचशे हजार रुपये घेऊन मतदान करतात. पण सर्वसामान्य माणसाला, हे मोठ्या लोकायला त्यांना काही घेणं नाही. समजा कोणी असू त्या ठिकाणी राजकीय का तुम्ही मा- माझ्या माझ्या कुटुंबात दहा माणसं आहे, दहा मा मला वीस एकर क्षेत्र आहे. माझं कुटुंब म्हणजे माझा आजा आजा पंजा म्हणजे मी नातू आहे. मला अं, साधं ट्रॅक्टरचा टायर बदलता नाही आलं. तर यांचे यांच्या दहा दहा वीस वीस गाड्या यांच्याकडे कसं काय आल्या? यांचे चार चारच कुटुंब आहेत, यांच्याकडे आल्या कसं काय? मग हे जे या- ऊस तोडीला जात्या का कुठं? हां, मग याला म्हणा ऊस तोडून पहा, एखादा बारा देऊन पहा ना म्हणा, काय रात्रीचा देव येऊन पहा ना म्हणा तुम्ही, मग कळाल. फक्त इलेक्शन आलं फक्त बोलायचं आम्ही हेव करू तेव करू, यांच्या घरातून करत्या का हे स्वतः येतं का? मला एवढं सांगा तुम्ही. हां, शेतकरी काय करेल? दोनशे रुपये शंभर रुपयापासून पन्नास रुपयापासून पुकरीचा कांदे आणि दिल्लीला दाखीच्या दोन हजार गेला, दोन हजार मीडियावाले सुद्धा म्हणते ना, मीडियावाले दोन हजार गेला तेवढंच मीडिया तेवढंच करते ना फक्त दोन हजार रुपये हायेस्ट आज दोन हजार रुपये किती लोकांचा घेतला कांदा दोन हजार रुपये? हां, इकडं पन्नासशे शंभर ट्रॅक्टर असले तर एकच कांदा एकच अं, व- हे घेता वन घेत्या आणि बाकीचे वन पन्नास शंभर चारशे पाचशे एकच काय?
मला एक सांगा दादा, विरोधक पण कुठल्याही प्रकारचं आता ॲक्शन घेत नाहीये, कांद्याच्या बाबतीत कोणी आवाज उठवत नाही,
हां,
आता ते ते कसं आहे, शेतकरी फा फार मरतोय ना आता, काहीच नाही ना, पण ॲक्शन कोणी घ्यायनाच नाही ना.
शेतकरी मरतोय.
पाचशे दोनशे तीनशे रुपये कांदे विकू राहिले,
ॲक्शन घे त्यांना ॲक्शन घ्यायची काही गरज नाही. त्यांना फक्त अं, मत जो श शहरी भागात मतदान आहे तेवढा टिकवायचा, त्यांना काही घेणं नाही.
बरोबर. एक महत्वाचा विषय, नोव्हेंबर महिन्यामध्ये आता बिहारमध्ये निवडणुका लागताय, कांद्यावरून तिकडचं सरकार पडतंय, तिकडचे शीटं पडताय, म्हणून इथं शेतकऱ्याला आता मारणी घातलं जात आहे का?
त्याच्यामुळेच इकडे परिणाम झाला ना. त्यांना राजकारण तिकडे करायचं आहे, पण इकडे शेतकरी मातेच चालला, यांना त्यांना काही घेणं देणं नाही ना, काहीच घेणं देणं नाही त्यांना. त्या राजकारणामुळं बिहारला का पुढं इलेक्शन चालू आहे ना आता,
दादा भुसे असतील, भुजबळ साहेब असतील, सुहास अण्णा कांदे असतील, नाशिक कांदा उत्पादक भागातूनच ते नेतृत्व करतात, तुमच्या जीवावरच ते मंत्री झालेले आहे मेन म्हणजे, परंतु तो कुठल्या प्रकारच्या ते ॲक्शन मोडमध्ये नाही आहे.
नाही ना, मग आता हे राजकारणच नडू राहिलं ना आम्हाला. शेतकरी मातीत चाललं येईन, काहीतरी निर्णय घ्यायला पाहिजे. कमीत कमी दोन अडीच ते अडीच तीन हजार रुपये काय ना मार्केट द्यायला पाहिजे. सण आला तर तोंडावर, आता कसं करतील शेतकरी?
तुमचे किती कांदे होते, किती विकले, किती शिल्लक आहे?
आता आमचे कांदे चार पाच एकर कांदे होते, पण आता निम्मे तर सडले बी, फक्त पंच पंचवीस टक्केच राहिले माल फक्त आता, पण तो बी सडू राहिला ना. आता या मार्केटमध्ये कसं कसं आणणार आम्ही?
आपल्याकडे अजून शेतकरी. दादा तुम्ही कुठून आले?
बोला ना.
कुठून आले तुम्ही?
ब्राह्मणगाव.
काय कांद्याचं ज्या भावाबद्दल दसऱ्याच्या दरम्यान कांद्याचं जर मार्केट बघितलं अगदी पाच हजार क्रॉस मार्केट चढतं मेन म्हणजे, पण आज बघितलं तर मार्केट वरती जायच्या ऐवजी रिटर्न येत आहे.
रिटर्न आलं ना, काही परवडा ना शेतकऱ्याला. नुकसान झाली, निम्मे कांदे फेकून दिले.
राधाकृष्ण विखे पाटील तुमचं नगर पट्ट्यात येतात, ते एक मोठं नेतृत्व आहे, पण कांद्याच्या बाबतीत ते कुठल्या प्रकारचं ॲक्शन नाही त्यांची.
काहीच नाही घेते, ॲक्शनच घेते नाही ते, फक्त मोठ्या लोकांचं मोठे करते.
मला एक सांगा, काही अवकाळीमध्ये कांद्याचं काही नुकसान पण झालं, तुमचं किती नुकसान झालं?
माझं मी दहा एकर कांदे लावलेले आहे. मला जवळजवळ दोन लाख रुपये खर्च आला, चौदा हजार रुपये एकर लागण आहे आणि चौदा हजार रुपये एकर लागून बारा हजार रुपये पायलीचं उळं मी विकत घेतलेलं आहे, दोनदा घेतलेलं आहे. तर मला सांगा, हे जर जर समजा पन्नास पन्नास हजार रुपये ते एका एका एकरामध्ये गेले तर आता शे पन्नास रुपये शंभर रुपये जर बाजार असला तर शेत शेतकऱ्यांना करायचं काय? बरोबर आहे का नाही?
मला एक सांगा, आता बिहारमध्ये बिहारमध्ये नोव्हेंबर महिन्यामध्ये असं म्हणजे आता निवडणुका लागताय, त्याच्यामुळेच कांद्यावाल्यांचं म्हणजे अगदी मरण होऊ राहिलं का?
बिहारमध्ये निवडणूक लागले हे बरोबर, ते ते सुद्धा हे जे हे जसं आश्वासन देते ते तसं आश्वासन देणार आहे ना. त्यांना कुठं घरातून घालायचं आहे? हां, त्याला एखाद्या सालान जायचं आहे का? तुम्ही मला सांगा ना, माझ्याकडे दहा माणसं आहे.
दादा तुम्ही कुठून आले?
मी इथला शेतकरी, बाबुळगाव.
काय वाटतंय, कांदा उत्पादक क्षेत्रामधूनच मोठं नेतृत्व जन्माला आलंय, तुम्ही मतदान करून म्हणून म्हणूनच ते मंत्री झाले. दादा भुसे असतील ते आज एकदम शांत आहे, भुजबळ साहेब एकदम शांत आहे, सुहास अण्णा कांदे सुद्धा एक एकदम शांत आहे, कांद्यावर काही बोलत नाही.
मुळात काय झालं माहिती का, सरकारचे धोरणच चुकीचे आहे. सरकार काय करतं, कधी बी भाव वाढले का दोन पैसे दोन पैसे सरकार शेतकऱ्याला भेटायचे असले का लगेच निर्यात बंदी करून टाकते. तर मग निर्यात बंद केली का माल बाहेर जात नाही आणि सरकारला फक्त इथल्या जनतेला स्वस्त कांदा द्यायचा आहे. त्याच्यामुळे सरकारनं कांद्याचे तर
उत्पन्नाचं मी म्हणतो कांदे जर समजा एक जूनमध्ये कांदे किती चौदा पंधरा, आज राहिले पाचशे सहाशे रुपये जास्त सरासरीमध्ये.
प्रश्न एकच आहे, दादा भुसे एक सर्वसाधारण नेतृत्व होतं, तुमच्यामुळे आज ते मंत्री झाले, पण कांद्यावर ते तोंडातून शब्द काढत नाही. एक मोठं नेतृत्व आहे, सुहास अण्णा कांदे असेल किंवा भुजबळ साहेब असतील, कांदा उत्पादक क्षेत्रातून ते येतात, त्यांनी सरकार संघ भांडायला पाहिजे होतं.
अहो त्यांना सगळं भांडायला पाहिजे, पण त्यांना शेतकऱ्याशी घेणंच नाही ना, शेतकऱ्यावर लक्ष आहे का त्यांचं? फक्त ते काय म्हणत्या शेतकरी हा काय म्हणतात ते नाही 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 शेतकऱ्याची पिळवणूक नाही, शेतकरी कृती हा म्हणते ना याला काय, हा जगांचा पोष जगाचा पोशिंदा म्हणत्या, हां जगाचा पोशिंदा म्हणत्या, पण त्याच्यावर लक्ष नाही त्यांचं.
फक्त
शेतकरी पूर्ण पिळून हाणला त्यांना. आता कांद्याचे दर जर पाहिले, सोयाबीनचे पाहिले, तुम्ही मक्काचा पहा, कुठल्या शेतीमालाचे भाव पहा तुम्ही काय.
मी दर व्हिडिओमध्ये म्हणतोय शेतकऱ्याच्या पोरांना पुरी भेटत नाही, हीच अशी परिस्थिती आहे. मेन म्हणजे पिकाला भाव भेटत नाही व यांचं अर्थकारण शेतीचे भाव यामुळेच अशी परिस्थिती उद्भवलेली आहे का?
अहो ते आता हे जे कारण आहे ना, हे सगळे सरकारचे सगळे लुटमार चालू आहे जास्त. हे फक्त नुसतं फक्त पुढं करते शेत शेतकरी शेतकरी म्हणते फक्त किसान असं असं.
शेतकऱ्याची परिस्थिती म्हटलं हे झाली ना, शेतीच्या पिकाला जर भाव भेटत नाही. आता सोयाबीनचा जर विचार केला तर साडेतीन हजार आणि चार हजार मार्केटमध्ये एकरी सात आणि आठ पोते सोयाबीन होतं आणि भाव काय त्यांचा किती राहत्या शेतकऱ्याला?
हो त्याचा खर्चाचा सगळा हिशोब काढ, शेतकऱ्याला काहीच नाही राहू राहिलं, कुठल्याच पिकात राहू नाही राहिलं.
शिंदे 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 तो जो घरी जे घरी
शेतकरी पूर्ण डायरेक्ट नाही झिरो आहे आता याच्यात. शेतकरी फक्त तुम्हाला सांगतो एक आता तिचे दुःख फक्त ती वेदना मांडीत नाही, फक्त तुम्हाला सांगतो तो फक्त आता असा आहे का तो त्याला फक्त एक औषधाशिवाय पर्यायच नाही दुसरा, असं आहे.
घरी जे राबतो का शेतकरी, घरी जे राबतो का तर तो घरी जो राबतो ना त्याचा सुद्धा खर्च निघत नाही.
काका तुम्ही कुठून आलेले? पुढे काय वाटतं तुमचं?
लोकांचे कांदे चाळे चाळ्या कांदे वाहून गेले पाण्यामध्ये. आणि हा पाण्याचा जर हे जर सगळा विचार करूनही बी सरकार जर जर जागेवर नाही आहे, सरकारला जर शुद्ध नाही आहे शेतकऱ्याची, ते सगळं निवारण झालं आज मार.
त्यांच्या डोक्यात एकच आहे का लोकांना सोयाबीन पण स्वस्त भेटलं पाहिजे, तेल स्वस्त भेटलं पाहिजे, कापसाला सुद्धा, कापूस सुद्धा दहा वर्षापूर्वी कापसाला तेच मार्केट होतं ना, आज तेच मार्केट आहे.
हा बरोबर आहे ना,
त्यानंतर तुरीचं मार्केट तर मध्यंतरी पाच पंधरा हजार झालं होतं, आज ते सहा सात हजारावर विकतंय.
बरोबर आहे ना, बरोबर आहे ना. मला काय म्हणायचं आहे, शेतकरी हा राजा आहे, त्यांना जर पिकवलं तरच या गोष्टी सगळ्या सगळ्या कंप्लीट होतील. आता मला एक सांगा, जर खाद्य तेल जर सोयाबीनपासून बनतं आणि कांदे जर रेग्युलर सगळं शेतकऱ्यांना ग्रामीण भागात असो किंवा शहरी भागात असो प्रत्येकाला आज रोज जीवन आवश्यक वस्तू आहे. जर तुम्ही जर त्याचे जर भाव जर वाढून जर दिले तर शेतकऱ्यांना परवडेल ना.
बरोबर, पण त्यांना भाव वाढवायचे नाही, त्यांना फक्त मताचं राजकारण आणि राजकीय दुकानदारी त्यांना करायची. काय वाटतं काका, बिहारमध्ये नोव्हेंबरमध्ये आता निवडणुका लागताय, तिकडचं त्यांचं राजकारण ओके झालं पाहिजे म्हणून आता इतकं शेतकऱ्याला रडवलं जातंय का?
हा मग शेतकऱ्याची पूर्ण पिळवणूक चालवली, शेतकऱ्याचं त्यांना विचारच नाही केला आहे. शेतकऱ्याला जे सामग्री लागणारे, खताचे भाव काय झाले, इतर खर्च काय वाढला, त्याची मजुरी काय झाली, आणि कांद्याचे जर दर पाहिले आजचे दहा वर्ष.
काय भाव गेला कांदा?
भाव काय नाही, दीड दीडशे गेले ना.
फक्त दीडशे.
हा, आता जा- जायला पाहतो आठशे नऊशे, पण मग काय भावच नाही त्याला.
काय जाय काय भाव झाला आता?
हं? मग त्या आता असे भाव म्हणजे औषध प्यायला पाहिजे माहिती का शेतकऱ्यांना. हा, असे भावानं खर्च तरी भेटतो का? हा, हे दीडशे आणि दोनशे जाते कांदे. हा, आतापर्यंत पन्नास ट्रॅक्टर होते, पन्नास ट्रॅक्टरमधून वीस ट्रॅक्टर सडले, तीस ट्रॅक्टर चांगले.
किती कांदे सडले? सरकारला काय सांगणं आहे तुमचं?
आता सरकार काय फक्त भाव दिला पाहिजे आम्हाला असं. आता हे कांदे जायला पाहिजे होते हजारच्या आसपास.
दादा भुसे दादा भुसे तुमच्या कांदा उत्पादक क्षेत्रातूनच मतदान करून तुम मंत्री झालेले, कांद्यावर काही बोलत नाही ते, भुजबळ साहेब बोलती नाही, मोठं नेतृत्व आहे, सुहास अण्णा का बोलती नाही?
कांदे बोला पण पण मग आता ते बोलती नाही, मग आता काय असं.
कुठले तुम्ही?
साताळीचे.
काय भाव गेला कांदा?
काय आठशे चौवेचाळीस.
परवडतं का या भावात?
हा, या भावात काय परवडत? मजुरी सुगट नाही निघली, खर्च नाही निघला, चाळी टाकायचे आणि मग निम्मे खराब निघाले त्याच्यात. आठशे रुपयाने काय परवड राहिले ते?
दरवर्षी साधारण काय मार्केट राहतं अशा दिवसात?
अशा दिवसात होतं मागच्या वर्षी चार साडेचार हजार रुपये. या दिवसात
काय वाटतं सरकारचं धोरण म्हणजे शेतकऱ्याचं मरण का?
शेतकऱ्याचंच मरण आहे, शेतकऱ्याचं लक्षच नाही सरकारचं. त्याच्यामुळे मग काय चालू आहे आता, चाललंय.
ठीक आहे, काही सडले पण का?
ठीक आहे, ठीक आहे. भरपूर.
युपी असेल, बिहार असेल किंवा दिल्ली असेल, तिकडच्या लोकांना कांदा जर महागला तर त्यामुळे ते तिथलं सरकार पडतं व त्यामुळं कायमच नाशिक नगर चा मोठं क्षेत्र आहे कांद्याचं, इथं कांद्याचं भाव कमी पाडले का शेतकऱ्याला कायम रडवल्या जातं. लोकसभेला यांचे शीटं पडले होते, आता मालेगावचं शीट जर बघितलं ते म्हणता का तिथं ते मुस्लिमांमुळं पडलं, इथून मागं तिथं मुस्लिम नव्हते का? कांद्यावाल्यांनी त्यांनी धडा शिकवला पण तो धडा त्यांना बसला नाही, त्यांचा सुपडा साफच व्हायला पाहिजे होता. म्हणजे आलटून पालटून, मी म्हणत नाही का काँग्रेस पण किंवा भाजप पण, आलटून पालटून यांनी कांद्यावाल्यांनी त्यांना धडा शिकवायला पाहिजे होता, जेणेकरून कांद्यावाल्यांनी त्यांना भीती वाटली पाहिजे.
बरोबर आहे. अहो, मला तेच सांगायचं होतं, भाजपचे जे नेता आहे भारतीताई पवार, ह्या पडणेच नव्हत्या, चांगल्या नेत्या होत्या, पण त्यांना कांद्याच्या प्रश्नात काहीच इंटरेस्टच नव्हता, अजिबात इंटरेस्ट नव्हता. आणि त्याचंच कारण फक्त भारतीताई पडल्या. आणि भगरे सरांना आम्ही ओळखत पण नव्हतो, भगरे सर कोण आले, कुठून आले, आणि ते आज सांसद झाले.
बरोबर.
त्यावेळेस जर समजा हा मुद्दा नसता, कांद्याचा असेल, द्राक्षाचा असेल, शेतकऱ्यांनी भारतीताईंनाच मतं दिले असते.
कर्जमाफीच्या बाबतीत एक कर्जमाफी बऱ्याच वेळा कर्जमाफी झाली, पण एकदा दोन हजार आठमध्ये झाली, त्याच्यात एकराच्या मर्यादा करण्यात आल्या, सालाच्या मर्यादा करण्यात आल्या. त्यानंतर फडणवीस साहेबांच्या काळात ते बोलले की सरसकट कर्जमाफ, त्यांनी दीड लाखाची मर्यादा केली, सालाची मर्यादा केली. त्यानंतर आता उद्धव ठाकरे दसऱ्याच्या सभेत बोलले की आम्ही कर्जमुक्ती दिली, त्यांनी तर दोन लाखाच्या मर्यादा केल्या होत्या, मग कर्जमुक्ती कधी शेतकरी झाला?
कर्जमुक्त शेतकरी झालाच नाही, होणारही नाही. हे फक्त आहे ना आश्वासनं देता आणि शेतकऱ्यांना फसवताय.
शेतकरी दादा, तुमचा किती कांद्यावर कांद्याची काय परिस्थिती आहे?
आता माझ्याकडं अजून जवळजवळ एक कप्पा म्हणजे जवळजवळ दोनशे क्विंटल कांदे शिल्लक आणि दोनशे क्विंटलपैकी जवळजवळ शंभर क्विंटल कांदा जवळजवळ गेल्यातच जमा आहे खराब पावसामुळं. आणि परिस्थिती एकदम नाजूक आहे. आज जर कांदे जर सातशे आठशे एक हजार रुपये जर विकायला जर लागले हां तर खर्च खूप होऊन गेलेला आहे. ज्यावेळेस कांदे काढले त्यावेळेस आम्हाला तेराशे चौदाशे रुपयाने कांदे विकत होते आणि आज परिस्थिती अशी आहे तर ते कांदे आम्ही अपेक्षा पायी ठेवून आणि ते कांदे जर निम्मे जर कांदे जर फेकून द्यावा लागले, हा खराब झाले.
खराब झाले म्हणजे
आणि आता उगाच शंभर एक क्विंटल कांदे समजा शिल्लक राहिले तर त्या शेतकऱ्यांनी काय करायचं आज?
हजार रुपये किंवा हजाराच्या आत विकत त्या कांदे, आठशे नऊशे पाचशे सहाशेपासून पुढं कांदे.
अ, मला मला एक सांगा, नाशिक जिल्हा हा कांद्याचं मोठं क्षेत्र आहे, कांदा मेन पैसा देणारं पीक आहे, ला कांद्याची लागवड लागवड आपल्या नाशिकमध्ये जास्त आहे, परंतु नाशिक क्षेत्रातूनच मंत्री दादा भुसे हे निवडून आले, लोकांनी मतदान केल्यानंतर ते मंत्री झालेले, परंतु कांद्यावर एकदम गप गप्प चुप्पी त्यांनी घेतलेली आहे.
दराचा खर्च कसा? हा हा बरोबर आहे. हम्म. हा हा
किंवा सुहास अण्णा कांदे सारखं एक मोठं नेतृत्व आहे, भुजबळ साहेबांसारखं सारखं एक मोठं नेतृत्व आहे, परंतु कुठल्याही प्रकारचं वाच्यता हे करत नाही.
आहे ना. हम्म.
आज शेतकरी मरतोय.
हम्म. हे बघा, आता ज- पवार साहेबाच्या काळात ते शेतकऱ्यांचं अशीच परिस्थिती झाली होती, पण त्या टायमाला हा मारला होता.
त्यांनी कांदा त्यांना पण मारला होता, त्यांच्या वेळेस पण तेच दिवस होते.
पण आता एवढं भाजपचं सरकार असून बी जर ते जर जर ग्रा ग्रामीण भागातल्या जनतेचा जर विचार करीना, फक्त शहरी लोकांचाच विचार करू राहिले कांदा
का बिहारच्या निवडणुकासाठी कायमच दिल्ली तिकडं निवडणुका असल्यावर आपल्यावर नोव्हेंबरमध्ये निवडणूक आहे तिकडे.
आता हे बघा, आता आता पण निवडणूक आता सध्या हा तिकड पण निवडणूक आहे, पण मग ते तिकडच्या निवडणुकीची आम्हाला काही गरज नाही, आम्हाला याची याचीच गरज आहे ना.
नाही नाही, तिकडच्या लोकांना जर कांदा स्वस्त भेटला तर ते खुश राहता, म्हणजे यांचं ओके मध्ये चालतं.
हम्म. हा हा हा
तिकडं कांदा वाढला म्हणजे यांची शिटं पाडता, म्हणून शेतकऱ्याला इकडं मारणी घातल्या जातंय का?
बरोबर आहे, बरोबर. हा आहे ना, आहे ना, आहे ना. तेच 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 अनुभव तर भरपूर वेळेस आलेला आहे असा, का तिथं समजा तिकडं त्या लोकांना इकडच्या महाराष्ट्रातला इकडला सगळा कांदा तिकडं जातो, तिकडं त्या लोकांना खाऊ घालायचं आणि इकडं शेतकऱ्यांचं मरण करायचं.
असा अनुभव आहे का तुमचा इतिहास?
हे शेतकऱ्यांचं मरण चांगलं नाही ना. तुम्ही आज शेतकऱ्यांचा विचार करा, शेतकऱ्यांचा विचार केलाच पाहिजे.
जय जवान जय किसान म्हणायचं आणि शेतकऱ्यांना रगडायचं.
हा मग तेच चालू आहे सध्या, सध्या सगळीकडे तेच चालू आहे. त्यांचे खिसे भरित्या ते गव्हर्नमेंट असो, मंत्री असो, कोणी असो, पण शेतकऱ्यांचा विचार करतं का कोणी? शेतकऱ्यांचा विचार कोणी नाही करत. आज परिस्थिती एकदम लयाला गेलेली आहे. आज हे जर कांदे जर सातशे आणि आठशे विकायला लागले, खर्च किती झाला? खर्च मोकार होऊन जायले ना, पन्नास पन्नास साठ साठ.
त्यात मे महिन्यात अवकाळीनी पण नुकसान केलं.
ते तर अवकाळी झाली, पण आताच हे स्टेप एक पंधरा दिवसापूर्वीचा परिस्थिती कशी होती? आज मी म्हणतो काही लोकांचे कांदे चाळ्या चाळ्या कांदे वाहून गेले पाण्यामध्ये. आणि हा पाण्याचा जर हे जर सगळा विचार करूनही बी सरकार जर जर जागेवर नाही आहे, सरकारला जर शुद्ध नाही आहे शेतकऱ्याची, ते सगळं निवारण झालं आज मार.
त्यांच्या डोक्यात एकच आहे का लोकांना सोयाबीन पण स्वस्त भेटलं पाहिजे, तेल स्वस्त भेटलं पाहिजे. कापसाला सुद्धा, कापूस सुद्धा दहा वर्षापूर्वी कापसाला तेच मार्केट होतं ना, आज तेच मार्केट आहे.
हा बरोबर आहे ना,
त्यानंतर तुरीचं मार्केट मध्यंतरी पाच पंधरा हजार झालं होतं, आज ते सहा सात हजारावर विकतंय.
बरोबर आहे ना, बरोबर आहे ना. मला काय म्हणायचं आहे, शेतकरी हा राजा आहे, त्यांना जर पिकवलं तरच या गोष्टी सगळ्या सगळ्या कंप्लीट होतील. आता मला एक सांगा, जर खाद्य तेल जर सोयाबीनपासून बन.
बाबा कांदा काय भाव गेला?
चारशे.
बर, काय भाव जायला पाहिजे आता?
आता काय भाव जायला काय सांगता येतं का त्याचं मार्केटचं?
तरी दसऱ्याला मार्केट तीन हजार, चार हजार, पाच हजार राहतो ना.
तेव्हा पहिले राहत होतं, आता नाही.
काय मग भानगड काय सरकारची?
हां, काय माहिती आपल्याला.
सरकारचं धोरण म्हणजे शेतकऱ्याचं मरण असं आहे का काही?
आहे तसंच आहे न काय.
ती पावती.
मी राडी.
काय भाव गेला कांदा?
कांदा काय आता हे सात आठशे रुपये चालला म्हणजे काहीच नाही भावा, काहीच परवडत नाही.
या भावात परवडतं का?
ते लागण जर पा बघितली लागण जर बघितली कांद्याची आणि त्याला खाद्य हे तर हे काहीच म्हणजे परवडी लेबलच नाही अजिबात. हे तसं पाहिलं गेलं.
प्रश्न तोच आहे परत. तुम्ही मतदान करता, तुमच्या मतांमुळे लोक मंत्री होता. तुमच्याच परिसरात मालेगावमधून दादा भुसे एक महाराष्ट्रातलं एक मोठं नेतृत्व आहे. तुमचे सुहासांना कांदे कांदे हे सुद्धा एक मोठं नेतृत्व आहे आणि भुजबळ साहेब तर ते तर उपमुख्यमंत्री राहून गेले, परंतु ते कांदा भागातून असून कांद्या माल्यामुळेच ते आज मंत्री आहे. एक शब्द पण बोलत नाही ते.
बोललं पाहिजे त्यांनी आता, पण मग आपण काय सांगणार त्यांना असं आहे. त्यांनी आता त्यांच्या तालुक्याचं किंवा महाराष्ट्राचं भवितव्य पाहिलं पाहिजे का बा का शेतकऱ्यांना थोडाफार ना आठशे तर हजार बाराशे तरी भाव भेटला पाहिजे बा आत्ताच्या स्थितीला.
हजार बाराशेत काय होतं?
हजार बाराशे तर काय होत नाही, पण मग आता हे आठशे
आता दसऱ्याला मार्केट आता दसऱ्याला मार्केट अगदी पाच हजार क्रॉस असतं, मी बघतो म्हणजे नाही का.
पाच हजार नाही, ते पाच हजार जाऊ द्या, काहीतरी दोन तीन हजार तरी.